कोरेगाव शेती उत्पन्न बाजार समितीच्या नियोजित व्यापारी संकुलाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे, ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती विधान परिषद, आपले ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय ते आपल्या जिल्ह्याचे नेते आणि त्याचबरोबर राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, व्यासपीठावर असलेले या बाजार समितीचे सभापती, उपसभापती आणि त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर वेगवेगळ्या संस्थेचे सगळे पदाधिकारी, यादी आहे, परंतु आबांना जायचं असल्यामुळे फार वेळ मी त्या ठिकाणी त्यांचे नाव असा उल्लेख करत नाही, पण सर्व अधिकारी, आदरणीय व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनी, माझ्या आज वर्षाची सुरुवात होत असताना पी सी भोसलेंच्या आणि सर्व संचालकांच्या माध्यमातून आज या व्यापार संकुलनाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. प्रथमतः कोरेगाव तालुक्याच्या वतीने नामदार मकरंद पाटील हे राज्याचे मंत्री झाल्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या राज्यातून मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, चार मंत्री आपल्याकडे आलेले आहेत आणि आज पहिलाच कार्यक्रम मंत्री महोदयांच्या आणि आदरणीय रामराजेंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या बाजार समितीला फार मोठा इतिहास आहे. पूर्वी घेवड्याचा किंवा इतर मोठ्या बाजारपेठेमध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगली बाजारपेठ म्हणून या ठिकाणी बाजार समितीचा उल्लेख व्हायचा. हळूहळू खासगीकरणाचा स्कोप वाढला, खाजगी व्यापार वाढला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या बाजार समिती या अडचणीत अडचणीत यायला लागल्या आणि या आर्थिक अडचणीतून बाजूला करण्याचा प्रयत्न करत असताना पी सी भोसले असतील, आमचे जयवंत घोरपडे होते, वेगवेगळे अशा प्रकारचे सर्व सदस्य सर्व एकजुटीने काम करत असताना या ठिकाणी पी सी भोसले यांनी त्याचा उल्लेख केला आणि त्या बाबतीमध्ये निर्णय घेतला. त्याचा सन्मान हा बाजार समितीचा करण्यात निश्चितपणाने आला. सोयाबीनच्या बाबतीमध्ये आता फार मोठ्या तक्रारी आहे, पण या बाजार समितीने सोयाबीनची खरेदी करून या शेतकऱ्यांना चांगला भाव देण्याचा निर्णय घेतला. अशा चांगल्या प्रकारचा शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारी बाजार समिती त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याबद्दल P C Bhosale, vice chairman, त्याचबरोबर सर्व सहकाऱ्यांचा मनापासून मी अभिनंदन करतो. अशा पद्धतीने या बाजार समितीची प्रगती व्हावी अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. सर्वांमध्ये मी या ठिकाणी देखील व्यक्त करतो की आजच्या याच्यामध्ये आमचे काही मित्र पक्ष होते, त्यांनी मागच्या निवडणुकीला आम्ही एकत्रित लढत असताना त्यांना या ठिकाणी निमंत्रित करणं फार गरजेचं होतं.
ज्यांनी आपल्या ह्या आघाडीला निवडून आणण्याच्या शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा काँग्रेस असेल, या लोकांना नजर कोटीने काही गोष्ट, कारण ज्यांनी काम केलं ते नाही, जे काम न करणारे बरेच इथं उपस्थित आहेत. मला वाटतं की मी त्यांची दिलेली इच्छा निश्चितपणाने व्यक्त करतो. मला वाटतं की भविष्यकाळामध्ये ही चूक आम्ही निश्चित होऊन देणार नाही. आज महाविकास आघाडी असेल किंवा काही महायुती असेल, पक्ष बाजूला ठेवून विकासाच्या माध्यमातून मुद्दे घेऊन आपण पुढे येण्याचा प्रयत्न करतोय. एक हक्काचा माणूस म्हणून रामराजेचा आहे, परंतु मकरंद पाटील म्हणून या ठिकाणी त्याची आपण अपेक्षेने निश्चितपणे लक्ष्मण त्यांचा वारसा म्हणून त्या ठिकाणी त्यांना पाहतो आणि मला वाटतं कोरेगावावर त्यांचा असलेलं प्रेम ते निश्चितपणाने या कामाच्या निमित्ताने मला फायदा मिळेल. मी एवढंच सांगणार आहे की आता या सर्व गोष्टीच्या घडामोडी होत असताना आता खाजगी बाजारपेठा आणि मॉडेल याच्यावर भराव चालू आहे. यामध्ये बिल पास होता होता आम्ही थांबवलेलं आहे. आता आम्ही परवाच्या दिवशी सुद्धा नवीन मग त्यांना विनंती केलेली आहे की बाजार समितीची कक्षा जी आहे ती चौकशीसाठी जी पनवती आहे ती बाजार समितीला जर मिळाली तर या असलेल्या बेकायदेशीर व्यवसायाला आळा बसण्यासाठी प्रयत्न होईल. तो विषय आम्ही लावून धरू, पण त्याचा फायदा कोरेगाव बाजार समितीला निश्चितपणाने होईल. फक्त दोन तीन मागण्या इथे तेवढ्याच आहेत. ही बाजार समिती ज्यावेळेला स्थापन झाली त्यावेळेला या इमारती ज्या तशाच्या तशा बांधल्या गेल्या होत्या. आता आम्ही हॉस्टेलची कोळेवाडीमध्ये हॉस्टेल आता बांधलं जाणार, त्यामुळे ती इमारत झाली, परंतु या इमारती बाजूला करून पूर्णपणाने बाजारपेठ मुंबई, नवी मुंबई, त्याचबरोबर वाई अनेक बाजारपेठा आहेत. त्या बाजारपेठेसारखी बाजारपेठ, व्यापार संकुलांचा व्यापार होणारी बाजारपेठ, मला खात्री आहे काही दिवसांनी शेतकऱ्यांना विश्वासाचं हक्काचा हमीभाव देणारी बाजारपेठ कोरेगावची व्हावी, प्रत्येक मालाला न्याय देणारी बाजारपेठ व्हावी, अशा प्रकारचं संकुलन उभं करण्याचा प्रयत्न हे मागे आम्ही त्याचा प्रस्ताव केला होता. रहिमतपूरला जागा आहे तिथं पेट्रोल पंप वगैरे अशा प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करू आणि या बाजारपेठेच्या म्हणून आपलं उत्पन्न कसं वाढवलं जाईल याचा निश्चितपणाने प्रयत्न करला जाईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. फार वेळ घेत नाही, पण मनापासून शुभेच्छा देतो. पुढे आता आता आपण ठरल्याप्रमाणे बदल पण करायचा आहे. त्यावेळेला रामराजे साहेब असेल, बाळासाहेब पाटील असेल, मकरंद पाटील असेल, आम्ही असो बसून त्याप्रमाणे निर्णय घेऊ. तर एकोप्याने एकजुटीने शेतकऱ्यांसाठी काम करणारी बाजार समिती कोरेगावची असेल अशा प्रकारचा निर्णय निश्चितपणाने करेल असा विश्वास या ठिकाणी देतो. परत एकदा मकरंद पाटील मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या असलेल्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीचा निश्चितपणाने या बाजार समितीला फायदा होईल अशा प्रकारचा निर्णय आणि निवेदन आम्ही घेऊ. त्यामुळे पाण्यामधून सुद्धा आपल्याला शून्य टक्क्यावर किंवा अल्प दरामध्ये, व्याज दरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कर्ज मिळतं. आता मला वाटतं की त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण बैठक घेऊ, एक मॉडेल या बाजार समितीचं चांगलं उभं करण्याचा प्रयत्न करू. रस्त्याचा विषय आहे, रामराजे पैसे दिले होते, मी पण पैसे दिले होते, परंतु बाजारपेठेमध्ये पैसे खर्च करायचे नाही असा काहीतरी निर्णय काढलेला आहे. आता डीपीडीसी लागते तर ते अर्थमंत्री आहेत, त्यामुळे ते शंभर टक्के त्या निर्णयाला, शेवटी हे सहकार क्षेत्र जे आहे, ते बाजार समिती जी आहे ती बाजार समिती शासनाच्या माध्यमातून आम्ही आमचे पैसे देऊ, पण अंतर्गत रस्ता हे करण्यासाठी निश्चितपणाने त्याला मंजुरी खास बाब म्हणून म्हटलं तर अर्थखाता अजितदादांकडे आणि मकरनामा गेला की दादा लगेच सही करतील, त्यामुळे खास बाब म्हणून मंजुरी करावी एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि मला माहिती आहे की उद्या या आणि आता परत मागतो पुढच्या वेळेला किती बजेट कसं काहीतरी माहिती आहे, आम्ही तीन तारखेची वाट बघतोय, पण तीन तारखेच्या वेळेला तुमचं आर्थिक बजेट येईल तर खरोखर दादांना या सरकारला कसं करावे लागेल अशी वस्तुस्थिती आहे. परंतु ज्यावेळेला सरकार स्टेबल होतं त्यावेळेला काही भूमिकेतून या बाजारपेठेचं वैभव पाठवताना ते प्रस्ताव आम्ही तयार करू, तर आपल्या दालनामध्ये आपण बैठक घेऊ. रामराजे वगैरे आमच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली तर निश्चितपणाने कुठून कशा प्रकारे निर्णय घेऊ आपण ही बाजारपेठ उभी करू शकतो आणि शेतकऱ्यांना इथे येऊन व्यवसाय करण्यासाठी, उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करू. अशा त्या ठिकाणी सर्व त्यांचे सहकारी इथं आहेत आणि मला वाटतं की त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा रामदास वगैरे कार्यकर्ता हे सगळी मंडळी आम्ही या ठिकाणी त्या कामात त्या आणि शहाजीराव आणि सगळ्या मंडळींनी खरेदी विक्री संघाचा सुद्धा एक प्रस्ताव तयार केला. त्या बाबतीमध्ये पण आपण सगळे एकत्र रामराजे बसूया आणि ह्या दोन्ही संस्था स्टेबल होतील एवढी चांगल्या जागा तिथं मोक्याच्या ठिकाणी आहे. फक्त आपण जर वेळ दिला तर मला वाटतं की चांगल्या प्रकारच्या दोन्ही संस्था चालतील हा विश्वास व्यक्त करतो आणि मनापासून आपल्या सर्वांचं या उद्घाटना भूमिपूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि एक कोरेगाव शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचा आता एक इमारत या कोरेगाव शहराचं वैभव वाढवण्यासाठी निश्चितपणाने उभी राहील हा विश्वास व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.